नमस्कार, Suraksha Police Times मध्ये आपलं स्वागत.
नालासोपारा पश्चिम येथील फोर्थ रोडवर मिडटाऊन टावरच्या समोर श्री प्रस्था बिल्डिंग नंबर बत्तीस आहे. या बिल्डिंगला ए विंग व बी विंग अशा एकूण दोन विंग आहेत. या बिल्डिंगमध्ये एकूण अठरा फ्लॅट आहेत. सदर बिल्डिंगची सोसायटी ही सन दोन हजार बारा पासून कार्यरत आहे. सोसायटी कार्यरत असून देखील कमिटीमधील पदाधिकारी हे सोसायटीमध्ये दुर्लक्ष करत असल्यामुळे तेथील रहिवाशांना अनेक नागरिक समस्यांना सामोरं जावं लागते. कमिटी मेंबरना रहिवाशांच्या मूलभूत सुविधांबाबत वारंवार तक्रार करून देखील कमिटी त्यांच्या समस्यांवर कानाडोळा करत असल्याची खंत ए विंगचे रहिवासी श्री इंद्रजित मौर्य यांनी केली आहे. या अगोदर सोसायटीच्या अनेक समस्यांबाबत संबंधित कार्यालयात रहिवासी श्री इंद्रजित मौर्य यांनी तक्रारी करून त्या तक्रारींचे निवारण देखील करून घेतले आहे. अशा प्रकारे श्री प्रस्था बिल्डिंग नंबर बत्तीसची कमिटी ही जाणून बुजून रहिवाशांच्या जीवनाशी खेळत असून अनेक रोगांना आमंत्रण देत आहे. सोसायटीच्या आवारात अनेक वर्षांपासून पडलेली घाण, वारंवार गोळा झालेला कचरा आणि कमरे एवढे वाढलेल्या गवतामुळे लहान मुलांना बिल्डिंगच्या आवारात फिरणे व खेळणे मुश्किल झाले आहे. जर या आठ दिवसात कमिटीने याबाबत ठोस निर्णय घेऊन रहिवाशांच्या हिताचे रक्षण केले नाही तर याबाबत लेखी निवेदन संबंधित कार्यालयात देण्याचा इशाराच या माध्यमातून रहिवासी श्री इंद्रजित मौर्य यांनी दिला आहे. नालासोपारा येथून प्रतिनिधी मनोहर आंगोडे यांची रिपोर्ट.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Suraksha Police Times. नमस्कार.